गेली वर्षभर झालं दुष्काळ, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीचा सामना करत असलेले या जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलेले आहेत. या हंगामात बाजारात विक्रीस नेत असलेला कांदा, त्या कांद्याला तिथले दलाल आणि आडते त्यांनी जो भाव ठरवलेला आहे तो उच्च दर्जाच्या म्हणजे बऱ्यापैकी कांद्याला 15 रुपये किलो, मध्यम कांद्याला 10 रुपये किलो आणि एकदम खालच्या दर्जाच्या दर्जा हा त्यांनीच ठरवलेला आहे आणि त्या तिसऱ्या दर्जाच्या कांद्याला 5 रुपये किलो, असा 5 ते 15 रुपये भाव किलो मागे शेतकऱ्याला परवडणारा नाहीये. कारण शेतकऱ्याला एका एकरला किमान 60 ते 70 हजार रुपये लावणीपासून काढणीपर्यंतचा खर्च आहे आणि आता शेतकऱ्याच्या हातात 1.25 एकर आणि 1.5 एकर कांदा विकल्याच्या नंतर 40 आणि 50 हजार रुपये पदरी पडत आहेत. एकूणच सगळ्या शेतकऱ्यांना उत्पादन करण्यासाठी जेवढे पैसे गेलेले आहेत तेवढे पैसे देखील त्यांच्या पदरी पडत नाहीत. आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या बेश्रम सरकारचं या शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाहीये. या सरकारचं पाडापाडी, फोडाफोडी, उमेदवार पळवापळवी या सगळ्या बाबीकडे लक्ष आहे. शेतकऱ्याकडे यांचं दुर्लक्ष झालेलं असल्यामुळे आम्ही या सरकारचं या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे, शेतकऱ्याचं आर्थिक कंबरडं कसं मोडलं हे दाखवून देण्यासाठी आणि या सरकारचं, या प्रशासनाचं शेतकऱ्याच्या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने औसा तहसीलदार यांच्या मार्फत गळ्यात कांद्याच्या माळा घालून 2 टोपलभर कांदे या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे कृषी मंत्री यांना भेट दिलेली आहेत. सरकारने या निर्माण झालेल्या परिस्थितीकडे तात्काळ लक्ष घालावं आणि ज्या शेतकऱ्यांनी कांदा विकलाय त्या शेतकऱ्याला अनुदान आणि ज्या शेतकऱ्यांचा कांदा आणखीन बाजारामध्ये आलेला आहे, ज्यांचा कांदा बाजारात येणार आहे त्यांची फरफट होऊ नये यासाठी या सर्व कांदा शासनाने, सरकारने आपल्या माध्यमातून खरेदी करावा या मागणीसाठी देखील आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या मागणीची सरकारने तात्काळ दखल घ्यावी. यदा कदाचित 8 ते 10 दिवसामध्ये जर या मागणीची दखल नाही घेतली तर शेतकऱ्याचा कांदा आम्ही या तहसीलच्या आवारात आणून इथं अंथरून टाकणार आहोत. यदा कदाचित त्याचीही दखल नाही घेतली तर मुंबईला जाऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या शेतकऱ्यांना सोबत घेऊन हा कांदा मंत्रालयाच्या देखील समोर आम्ही फेकून देणार आहोत, तिथं अंथरणार आहोत. याची या सरकारने आणि प्रशासनाने दखल घ्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, शेतकरी एकजुटीचा, कांद्याला भाव, सरकारने शेतकऱ्याचा कांदा, सरकारने शेतकऱ्याचा कांदा, शेतकऱ्याला कांद्याला भाव, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.